मंचकावरती उपस्थित असदुद्दीन Owaisi ज्यांच्या प्रचाराला मी या ठिकाणी उपस्थित आहेत असे असणारे इम्तियाज जलीलजी, मुद्दामून बोलण्या अगोदर पतंग हातात घेतली. ही पतंग इम्तियाज जलील यांची असणारी इलेक्शनची निशाणी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इम्तियाज जलील यांना असणारा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. मित्रपक्ष म्हणून आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे. MIMची असणारी अधिकृत निशाणी, इलेक्शन कमिशननी त्यांना दिलेली असणारी अधिकृत निशाणी ही पतंग आहे. तेव्हा औरंगाबाद मतदारसंघामध्ये पतंग समोरचं बटन दाबून आपण इम्तियाज जलील यांना असणारा विजयी करायचा हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. चर्चा जोरात आहे की 48 जागा लढवल्या, तुम्ही जिंकणार किती? मी त्यांना असताना म्हणतोय की 23 मे पर्यंत वाट बघा आणि 23 मे ला EVMच्या मशीन मधून काय काय बाहेर पडेल हे आपण बघितलेलं अधिक चांगलं आहे. मला विचारण्यापेक्षा 23 तारखेपर्यंत वाट बघा. अनेक मतदारसंघामध्ये सट्टा लावणं हा बंद झालाय. व्यापारी माझ्याकडे येतात, प्रकाशराव खरं काय झालं ते सांगा. मी त्यांना म्हणत असतो, तुम्हाला सट्टा खेळायचा आहे का? ते म्हटले होय. म्हटलं हरलात तर माझ्याकडे रडत येऊ नका. अंदाज कोणाला येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचं कारण की या मंचकावरती सुद्धा जालना लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आहेत डॉक्टर शरद वानखेडे, सोनार समाजाचे आहेत. पाच सहा समूहाने एकत्र येऊन स्वतःचं नवीन नाव ठेवलं विश्वकर्मा. मला अनेक ठिकाणी विचारलं होतं की सोनारांचं मतदान आहे किती? म्हटलं 0 मतदान आहे. मग तुम्ही त्यांना उमेदवारी दिलीत कशी? मी म्हटलं माणूस आहे पहिल्यांदा, पेशाने डॉक्टर आहे, लोकांची सेवा करत आलेला आहे आणि आम्हाला लोकसभेला जालन्याला योग्य वाटलं. त्याच्या जातीची मतं नाहीयेत, म्हणजे जातीची मतं नसतील तर उमेदवारी द्यायची नाही. हा जो फंडा चाललेला आहे तो फंडा मोडून काढायचा आहे. मी इथल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय, सेनेतल्याही कार्यकर्त्यांना विनंती करतोय, एनसीपीच्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय की संधी आम्ही तुम्हाला देतोय, कुटुंबशाहीतून मुक्त होण्याची संधी आम्ही देतोय. मला अनेक जण येऊन भेटले, तुम्ही फार चांगलं करताय. तर म्हटलं मी चांगलं करतोय, पण तुमचा रोल काय? ते म्हटलं हळूच आम्ही तुम्हाला मदत करतो.
माझं आता त्यांना आव्हान आहे की आता आतून मदत करण्याची गरज नाही. इम्तियाज जलीलचा खुल्या मनाने आता तुम्ही प्रचार करायला सुरुवात करा आणि कुटुंबशाहीतून त्या ठिकाणी मुक्त व्हा, कुटुंबशाहीतून मुक्त व्हा. आपण एक लक्षात घ्या की इम्तियाज जलील या ठिकाणी जिंकले तर प्रत्येक पक्षामधल्या कार्यकर्त्याला स्थान मिळेल, मान मिळेल आणि उमेदवारी मिळेल, हे आपण लक्षात घ्या. कुटुंबशाही राहणार नाही आणि म्हणून ही असणारी कुटुंबशाहीची लढाई आहे. मोदी खोटं बोलतात, आता त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी सिद्ध केलंय. मोदी खोटं बोलतात हे त्यांच्याच पक्षाने सिद्ध केलंय. आता आपल्याला बदल घडवायचा आहे, आता आपल्याला बदल घडवायचा आहे आणि बदल घडवत असताना, मतदान करत असताना आम्ही कुणाची जात बघणार नाही आणि आम्ही कुणाचा धर्म बघणार नाही. आम्ही इथल्या असणाऱ्या व्यक्तीच्या कर्तृत्वातलं बघणार आहोत आणि आमचं मत इथल्या कर्तृत्वाला त्या ठिकाणी राहणार. मित्रो, एक चर्चा जोरात चालली की बाबा हे वंचित बहुजन आघाडीने 48 उमेदवार उभे केले, पैसे आणले कुठून? जालन्याच्या सभेमध्ये आलेले सगळे पैसे एका टेबलावरती मांडले आणि टीव्ही वाल्यांना म्हणालो याचा फोटो काढा आणि लोकांना दिला की सभेमध्ये आम्हाला असताना पैसे बघा. निवडणूक लोकांनी स्वतःच्या हातात घेतली, ते पैसे देतात, मतही देतात आणि सभेला येतात. अशी असणारी परिस्थिती. काँग्रेसवाल्यांना हे जरा दुखतंय. मी अशोक चव्हाण यांना असताना विचारतो की नांदेडच्या निवडणुकीमध्ये आपण किती पैसे वाटले हे सांगा. ज्यांनी असं वक्तव्य केलं की वंचित बहुजन आघाडीकडे निधी कुठून आला त्याची आम्ही चौकशी करू. आज मी असताना अशोक चव्हाणाला सांगतो की तुम्ही हारलेला आहात आणि यशपाल भिंगे जिंकलेला आहे.
100 कोटी वाटले तुम्ही, 100 कोटी वाटले, लोकांनी पैसे घेतले, खातले पितले आणि मनामधलं करून ते मोकळे झाले. अशी असणारी परिस्थिती. मी काही जणांना विचारलं की बाबा हे का घेतले, का घेतले? ते म्हटले चोरांचा पैसा आहे, त्यांनी थोडी मेहनतीने कमवलेला पैसा आहे, चोरांचा पैसा आहे. चोरांचा पैसा लुटला तर पाप लागत नाही, चोरांचा पैसा लुटला तर पाप लागत नाही. आणि मग चोरांचा पैसा आम्ही लुटला, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही केलेलं आहे. मित्रो, लोकशाही आता असणार वाढत चालली, लोकशाही ही आता असणार स्ट्रॉंग होत चालली, या मातीमध्ये रुजायला लागली, मातीमध्ये रुजायला लागली आणि लोक आता म्हणायला लागलेली आहेत की आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही असताना करू, आम्हाला जे करायचं असताना ते करू. आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की औरंगाबादचे 3 शहर, एक डॉक्टर गफारांचा मतदारसंघ, इम्तियाज जलील यांचा मतदारसंघ आणि अमित भुईगल यांचा असणारा मतदारसंघ, इथे लीड तर मिळेल, इथे लीड मिळेल, इथे लीड मिळेल. चिंता जी आहे ते दुसऱ्या 3 मतदारसंघातली चिंता आहे. चिंता जी आहे ते उरलेल्या 3 विधानसभा मतदारसंघातली, कन्नड मधले असतील, पैठण मधले असतील, वैजापूर मधले जे जे कार्यकर्ते आले त्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी असणारी विनंती आहे की ही इलेक्शन आपली इलेक्शन म्हणून आपण समजा, ही इलेक्शन आपली इलेक्शन म्हणून समजा. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या 3 मतदारसंघामध्ये आम्ही बरोबरीने राहू, या 3 मतदारसंघामध्ये आम्ही बरोबरीने राहू, हा चंद्र कार्यकर्त्यांनी बांधावा असं आव्हान मी त्यांना असताना करतो. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि म्हणून मी आज टीका करणार नाही. 2 दिवसानंतर बटन दाबायला आपल्याला जावं लागतं.
ज्या पोलिंग स्टेशन मध्ये बूथ नाहीये, म्हणजे बूथ कमिटी नाहीये, मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी असताना स्वतःहून त्या बूथचा ताबा आपल्या ताबा ह्याच्यामध्ये घ्या. 10-10 जणांची कमिटी त्यांनी करावी. 2 जण आतमध्ये बसतील, एक जण रिलीवर राहील आणि उरलेले 7 जण जे आहेत त्या पोलिंग बूथ मधले मतदान काढायला लागतात. आपला पोलिंग बूथ सोडता कामा नये हे लक्षात घ्या. शेजारच्या बूथमध्ये काय चाललंय हे बघायची गरज नाही. शेजारच्या बूथमध्ये काय चाललंय हे अजिबात बघायची गरज नाही. जे बूथ आपण ताब्यामध्ये घेतलेलं आहे, जे सांभाळणार आहोत, त्याच बूथ करता आपण मर्यादित राहिलं पाहिजे आणि त्या बूथमधला किमान 400 मतदान आपल्याला मिळालं पाहिजे हे आपण असताना ठाण बांधलं. प्रत्येक बूथ मधलं आपण असताना गणित बांधलं, प्रत्येक बूथ मधलं आपण असताना गणित बांधलं तर विजय हा आपला निश्चित आहे हे आपण असताना लक्षात घ्या. दुसरं महत्वाचं, इलेक्शन कमिशनने असं म्हटलंय की वोटर स्लिप आम्ही वाटप करू, वोटर स्लिप आम्ही वाटप करू. प्रत्येक महानगरपालिकेच्या वार्डामध्ये, प्रत्येक महानगरपालिकेच्या वार्डामध्ये त्यांनी असणारा एक एजंट नेमलेला आहे. त्यांनी एक एजंट नेमलेला आहे. तो एजंट कोण आहे तो पहिल्यांदा शोधा. त्या एजंटचं नाव बघा, त्या एजंटचा मोबाईल नंबर करा आणि त्या स्लिप 21 तारखेच्या रात्री किंवा त्याच्या अगोदर वाटल्या गेल्या पाहिजेत हे लक्षात घ्या. नाही तर या स्लिपा अनेक ठिकाणी वाटल्या नाहीत अशी परिस्थिती आहे. ठीक आहे, पहिल्या फेजच्या निवडणुका झाल्या, दुसऱ्या फेजच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांमध्ये वोटर स्लिप या वाटल्याच नाहीत. जे मतदान कमी झालेलं आपण पाहतो ते मतदान याच्यासाठी कमी झालं की जुने बूथ वेगळे होते, नव्या ठिकाणी बूथ झालेले आहेत.
मतदार ज्यावेळेस शोधायला जातो त्यावेळेस तो जुन्या भूतावरती जातो आणि त्याच्या लक्षात येतं की माझं नाव इथं नाही, माझं नाव नव्या भूतावर. हे जे 3-4% मतदान कमी झालेलं आहे, हे 3-4% मतदान कमी झालेलं आहे, त्याचं कारणच आहे की त्या स्लिप वाटल्या गेलं नाही. तो या बूथ पासून त्या बूथ, त्या बूथ पासून त्या बूथवरती फिरत राहिला, ऊन लागलं, शेवटी म्हटलं जाऊ द्या आणि आपल्या घरी बसला. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असणारं हक्काचं मतदान मिळणार आहे, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असणारं हक्काचं मतदान मिळणार आहे त्या त्या ठिकाणी या स्लिप्स वाटल्या गेल्या पाहिजेत, हे आपण असणारं लक्षात त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि त्या स्लिप जर वाटल्या गेल्या तरच अधिकृत मतदान हे होऊ शकतं, अशी असणारी परिस्थिती. निवडणुकीच्या संदर्भातला प्रचार आता संपणार आहे. ही शेवटची सभा असेल त्या ठिकाणी, म्हणजे या मतदारसंघातली शेवटची सभा. उद्यानंतर टेबलवर सुरुवात होईल, उद्याच्या नंतर टेबलवर सुरुवात होईल. या टेबल वर्क मध्ये आपण कमी पडता कामा नये हे लक्षात घ्या. हा विजय फार मोठा मताचा विजय असे मी मानत नाही. ही हारजीत 20-25 हजाराची हारजीत आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हलगर्जीपणामुळे काही मतं राहिली, बेफिकीरपणामुळे काही मतं मतदानाला गेली नाही. नंतर हळहळ करण्याच्या अगोदर त्याची दक्षता आपण घेतली पाहिजे, हे आव्हान मी या ठिकाणी करतो. शेवटी ही अटीतटीची निवडणूक आहे. या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये काही होऊ शकतं. अनेक ठिकाणी अनेक प्रयत्न झाले, पण शांतता राखा हे मी आपल्यालाही सांगतो. चिथवणी घोरवडी हे शहर त्याच्यासाठी फेमस आहे, पण चिथवणीला प्रतिसाद द्यायचा नाही हे आपण असताना लक्षात घ्या. चिथवणीला प्रतिसाद द्यायचा नाही. 23 तारखेला आपण एकदा मतदान दाबलं आणि विजय आपला झाला तर या चिथवणीचा पूर्णपणे बंदोबस्त करता येईल हे आपण लक्षात घ्या.
या चिथावणीचा बंदोबस्त करता येईल. आणि म्हणून अनेक भाषणं ज्याचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आला, चिथावणीखोर भाषण आहे, बेजबाबदारीची भाषण आहे, दंगल कशी होईल अशी असणारी भाषणं आहेत, तिला आपण भीक घालू नका एवढं आवाहन करतो. आणि पुन्हा इम्तियाज जलील यांची निशाणी, इम्तियाज जलील यांची निशाणी, इम्तियाज जलील यांची निशाणी, इम्तियाज जलील यांची निशाणी, बटन दाबून आपण त्यांना विजयी करा आणि आपली रजा घेऊ.
असेच वंचित बहुजन आघाडीचे व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा या चॅनलला.